Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. भारत पाकिस्तान वाद आता चिघळलाय. पाकिस्तान सुद्धा क्षेपणास्त्रांची चाचणी करून भारताला चिथावणी देण्याचा प्रयत्न करतोय. पण वास्तविकता बघता पाकिस्तानचा GDP आहे जवळपास 32 लाख कोटी आणि भारत देश दूरच, पण एकट्या महाराष्ट्राचा GDP आहे जवळपास 46 लाख कोटी. याचा अर्थ घरात नाही दाणा आणि यांचा युद्धाचा बाणा असं म्हटलं तरी चालेल. पण कोणीतरी समोरून आव्हान द्यायला बघतोय आणि त्यापुढे भारत झुकेल हे शक्यच नाही. म्हणूनच या भारताची आता पलटवार करण्याची तयारी सुरू झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे युद्ध जर झालंच तर देशातल्या नागरिकांनी त्याच्यासाठी तयार असावं. तसा प्रत्येक हल्ला भारतीय जवान सीमेवरच पलटून लावतील, पण देशात काही ठिकाणी हल्ले झालेच तर त्यासाठी नागरिकांनी काय काळजी घ्यायची याच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत आणि त्यासाठीच मॉक ड्रिल संपूर्ण भारतात 244 जिल्ह्यांमध्ये घेतलं जाणार आहे. 7 मेला महाराष्ट्रामध्ये 16 ठिकाणी ही मॉक ड्रिल होणार आहे. आता मॉक ड्रिल म्हणजे नक्की काय? जर शत्रूनं एखाद्या शहरावर किंवा गावावर हल्ला केला तर सामान्य जनतेनं त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं आणि काय काळजी घ्यायची यासाठी असलेली आपत्कालीन चाचणी म्हणजे मॉक ड्रिल. मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, raigad, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळ, वायशेत या ठिकाणी या मॉक ड्रिल होतील. मॉकड्रिलमध्ये काय होईल? नागरिकांना अलर्ट करण्यासाठी सायरन वाजेल. नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून सुरक्षित ठिकाणी नेलं जाऊ शकतं. रस्त्यांवर कडक बंदोबस्त असेल आणि पोलिसांसोबत भारतीय सैन्याचे जवानसुद्धा असतील. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करावं लागेल. भारत हा प्रत्येक परिस्थितीसाठी तयार झालाय आणि नागरिकांना सुद्धा तयार करतोय. आपण आपल्या देशासोबत खंबीरपणे उभं राहणं आता गरजेचं आहे. कोणत्याही अफवांवर किंवा खोट्या मेसेजवर विश्वास न ठेवता फक्त प्रशासनाकडून अधिकृतरित्या आलेल्या मेसेजवर विश्वास ठेवावा असं सुद्धा आवाहन करण्यात आलंय. बाकी वर्षानुवर्ष उगाच त्रास सहन करण्यापेक्षा एकदाच काय ती आरपारची लढाई, एकदा काय ते होऊनच जाऊ देत, अशा तयारीत भारतीय सेना, पोलीस आणि प्रशासन सज्ज आहेत आणि अर्थातच आपण नागरिक म्हणून सुद्धा सज्ज राहिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान हा जगाच्या नकाशावर राहील की नाहीसा होईल? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.